पकड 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 सचिन दा,
अरे तो हातातच
पकड पकड.
या रूममध्ये बघितलं त्यांनी, म्हणजे आता राईट साईडला गेला तो पहिलेच कबर्डच्या आतमध्ये वगैरे कुठे असेल. आणि लाईट नव्हती मग अशी, तर त्यांना फक्त
इकडे गेला का दादा?
हाँ जी।
तेव्हापासून तुम्ही घरात नाहीत का?
नाही, बाहेरून फक्त लक्ष ठेवत होतं, आतमध्ये कोणी नाही गेलं.
बाहेरच लक्ष ठेवलंय का? केवढा होता दादा साप? साप तेवढा आहे का?
इतना बड़ा था, बस उंगली उतनी कपड़ा।
अच्छा, काय रंग वगैरे काय बघितलं तुम्ही?
हाँ, चित कपड़ा था वो पूरा, चित कपड़ा था, कलर दूसरा था उसका।
क्या बोले?
त्यांची ते चितकाबरा म्हणतात, काहीतरी वेगळं असेल.
चितकाबरा तेच मला काय कळना.
हा, त्यांचा वेगळा वर्ड आहे.
बरं बघू कोणतं आहे.
हो, चेक करा ते.
थोडंसं सामान आपल्याला साईडला घ्यावं लागेल. तिकडेच गेलाय म्हणतात ते आधी इकडून बघू आपण.
एक काम करायचं आहे, आतमध्ये तरी चल, नाही तर बाहेर त्यांना इकडे आला ना लय लफडं होतं.
सगळं घरच चेक करावं लागणार आहे मित्रांनो. बघा घरात साप आलेला आहे. भैया डोर ओपन था आपने जब सामान देखा सांप को?
हाँ, यहीं पे था, यहीं पे था,
नहीं, इधर इधर तो इधर गेला.
अच्छा, म्हणजे बाहेरूनच तो
यहीं पे था।
आतमध्ये गेला.
आत घुसला ना दादा?
हा.
नहीं नहीं, जैसे मैं लाइट चालू लाइट चालू करने गया, वो बहुत चालू कर गया, बहुत चालू कर मैं इधर से निकला तो
हाँ
हा होतं, त्यांनी बघितलं,
हाँ
यहाँ पे भी एक आदमी खड़ा हुआ था,
त्याच्यामुळे पळाला होता.
हाँ,
ये कपड़े के ऊपर साइड से तो अंदर था।
घुसला होता काय काय माहित.
मैंने देखा सांप
तिकडं अंधारात
आपको पैर वगैरह नहीं
अंदर।
बघितलं नाही त्यांनी.
ना गिरा उसके ऊपर?
नहीं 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 नहीं,
हाँ, फिर
प्रॉपर कोणता आहे काय
ये अंदर गया।
देखते हैं, अभी चेक करेंगे सब.
नाही नाही, ते फिरता जाताना बघितलं ना त्यांनी. त्याला तेच विचारलं दोन तीन म्हणलं फिरत होता का, म्हणलं जाताना बघितलं.
इथं नाही, इथे आतमध्ये पहा.
दिसतंय का तिथं?
हा?
भैया किसका खून करने के लिए रखा है?
नाही, ते जाळं का पद्धत.
व्हिडिओ मध्ये नका टाकू.
थांबा भरपूर राहते रे. कुऱ्हाड वगैरे ते सगळं लाकूड कुऱ्हाड काढू.
भैया चोरों के लिए रखा है क्या? कोई चोर घुसेगा तो कितना अच्छा है ना, चोर घुसेगा तो मारने के लिए. इथं तर नाहीये, इथं नाहीये.
जात नाही ना ते.
नाही नाही, बाहेर जायचे चान्स. आणि हे बसले होते रे, वाटच बघत होते बाहेर वगैरे
तिकडे पाठवून थांबायचं ना, पुढे जाते बघायचं ना.
इथे कसं काय थांबलं?
मग काय भेटाव दादा.
अरे ते एक्सपर्ट आहे, त्यांचा नाही काय इश्यू. कुठं असेल त्याचा काय भरोसा आहे त्यांचं.
तिकडे लय अडचण आहे बरं का. हाय हाय हाय, चाललंय बघा तिकडे पुढे. वाडा वाडा वाडा. आज सामानात गेला नाही भेटणार पुन्हा.
म्हणा रे. त्यांना ना त्या दिवशी जे हे झालं ना, ते घेतलं नाही का? त्यांना त्यांचं ते मोठं भेटलं पाहिजे.
अरे हा, वरती चढलाय,
चढला वर.
बरोबर वरती चढलाय का?
फॅन बंद करा थोडं. फॅन बंद करायचं.
बघा दारातून घुसला मित्रांनो, तिकडं दार आहे, तिकडून फार इथपर्यंत आलंय साप.
घ्या वरती
आणि ते लाईट चालू करायला आलते, लाईट चालू करायला आल्यामुळं तो कळाला. आता पाठीमागं सगळ्यांची चर्चा चालली की विषारी विषारी कवडा आहे अंगावर. तर मित्रांनो साप बिलकुल विषारी नाहीये, हा बिनविषारी जातीचा एक कवड्या साप आहे. त्याच्या अंगावरच्या पट्ट्या पाहिल्या की सगळ्यांनाच वाटते की हा एक विषारी साप आहे मित्रांनो. पण ह्या अशा ज्या पट्ट्या आहेत त्या दोन सापांवर असतात, एक बिनविषारी पण असतो, एक विषारी पण असतो. पण हा बिनविषारी मधला आहे. हा बिनविषारी एकच ओळखलं मी तर हा इझिली भिंतीवर चढू शकतो, हा भिंतीवर आरामात चढू शकतो मित्रांनो. हा भिंतीवर चढून पाली वगैरे खात असतो आणि त्यासाठी तिकडे लय अडचण आहे बरं का, पट्टीच आपल्या घरामध्ये हा घुसत असतो बघा, आणि एकदम आरामशीर भिंतीवर चढतो. तर ह्या कवड्याला कसं ओळखायचं, तर ह्याच्या अंगावर पट्ट्या तर असतातच, पण ह्याची साईज छोटी असते, हा एकदम छोट्या साईज मध्ये वाढतो. प्लस ह्याची जे तोंड आहे आणि त्याची जी मान आहे त्या मानेपासून त्याची डिझाईन चालू होते. आणि जो विसा विषारी साप येतो मान्यावर काळ्या रंगाचा, त्याची मानेच्या थोडंसं पाठीमागून दुहेरी लाईन असतात त्याला, म्हणजे पाठीमागून डिझाईन तयार होते, डबल लाईन असतात, ह्याच्यावर सिंगल लाईन असतात. तर बिनविषारी साप आहे मित्रांनो. सतत आपल्या घरामध्ये जो बल्ब आपण चालू ठेवतो त्याला छोटे छोटे पावसाळ्यामध्ये खूप सारे किडे फिरकतात. पावसाळा जसं चालू होईल तसे ते किडे फिरकत असतात, त्या किड्यांना खायला आपल्या घरात पाल फिरत असते आणि आपल्या घरात पाल फिरते म्हणल्यावर पालीला खायला हा साप आपल्या घरात येऊ शकतो. तर पूर्णपणे ब्राऊन कलरचा असतो, म्हणजे जे आपलं वीट असते ना त्या विटेच्या कलरचा हा साप असतो. आणि अतिशय चपळ, अतिशय रागिष्ट स्वभावाचा असतो. तर त्याला मी पकडायला गेले लगेच तर कचाकच माझ्या हाताला तो बाईट करणार, एवढा चिडका स्वभावाचा हा साप. हा नंबर काय काय म्हणले?
काय मी पकडतो, चावलं तर चावलं.
अरे हा हम्म. हो तुमच्या मोबाईल. तर आज माझ्यासोबत सचिन दादा आहे. प्रत्येकाला मी चान्स देत असते व्हिडिओमध्ये, मी तर पकडतेच, पण आपल्याकडे जी टीम आहे टीममध्ये आता आज सचिन दादा तयार झाली, तयार तयारी केलेली आहे आणि आज मला कवड्या पकडायचा आहे, कारण कवड्या लय डेंजर चावतो आणि आता तो पकडणार आहे बघा.
देख देख ना देखी.
हो.
आप पकड़ ले.
मारली बा त्याने उडी. ए, पळाला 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 पळाला. पकड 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 सचिन दा,
अरे तो हातातच आहे.
पकड पकड.
हातात तरी येऊ नको पाहिजे.
हे बघ, आता हा फरशीव नाही, आता तू मध्ये पकडू शकतोस त्याला.
तो येईल बरं काय
थांब त्याला.
चावणार आहे तर.
चल.
धर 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 धर, सोडू नको आता.
मध्ये पकड. गुड.
भाऊ चावूच नको भाऊ. खाली घ्या.
हे घे, हे घे, हे घे, ऐक ऐक, हे घे. धर अशी खालून पिशवी.
काय असेल
हा, रस्ता पॅक.
असं धरलं, असं धर. स्तब्ध हात.
ए, तू बाहेर हो. चल, बाहेर हो.
क्या बोलते तुम्हारे भाषा में?
अरे ते त्या दिवशी आपण बघ त्या झाडातून चढून सोडला होता, हाच
हा. हा.
सांप नहीं, सांप नहीं, नाम कुछ बोले थे ना, घोड़ी पचार.
होता. ते झाडातून चढून सोडला होता ना.
ते घोडपचाराला काय भिंती घोडपचार वरून अशी
हा, घ्या ना.
हे भिंतीवर चढतं दादा, हे तू टेरेसला जाईल.
चिटोरी है वह चिटोरी.
चिटवली.
हाँ, वो मतलब डाक आता ना उसमें, वो है नांगेन नहीं वो.
हाँ, क्या क्या?
नांगेन नहीं, वो नांगेन नहीं.
नांगिनी.
हाँ, वो क्या बोलता तुम्हारे में?
आप किधर के हो?
एम पी का.
एम पी का? अच्छा, एम पी में बोलते होंगे. हमारे इधर कवड्या बोलते, कवड्या.
हाँ, वही है वो.
कवळा आहे मग कवळच ते क-
हा, कवड्या बोलतात. तर हे बघा, इथे पालीसारखं तोंड आहे त्याचं. हे बघा,
त्याच्यात रेषा रेषा आहे ना, पांढऱ्या रेषा आहे, कवळच
गोल
झाडं पाड आता एक
असेल.
गोल डोळे आणि पालीसारखं तोंड आहे.
स्नॅप काढतो आता. होय ते दादा.
आणि इथून डिझाईन चालू होते त्याचे मानेपासून. हे अशा अर्धा अर्धा एक एक इंचाचे अशा आडव्या पट्ट्या असतात. तर आता पॅक करून घेऊ मित्रांनो. बिनविषारी साप आहे हा.
पिशवी काढू का?
जातच नाही ती मधून पडणारच नाही तुमच्या.
जसं पिशवीवर ठेवला तसं हातावर अलगद राहू दे, काय नाही काय.
घेत नाही वाला नाही हो.
टच करता येईल ना याला? टच करायचं काय?
चावतो ना तो जोरात आता.
काय नाही करतो, फक्त चावतो.
चावतो लय जोरात ना, जागीच टिकावं त्याचं.